घेऊन पोरं या संग्रहाच्या प्रकाशनासाठी त्याला डॉक्टर नाना कोतापल्ले सर, युवा सर होते आणि डॉक्टर आवारे यांच्याही काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाला नीरजा आणि तर इतरही अनेक कार्यक्रमानिमित्ताने या सभागृहामध्ये आलं. एखादं महाविद्यालय भाषा आणि साहित्याविषयी त्यांच्या आस्थेचं एक जिव्हाळ्याचं द्योतक म्हणून या प्रकारच्या कामाकडे पाहायला पाहिजे. दुसरं, दिनेश काळे यांची अनेक पुस्तकं कोल्हापुरातील नवदुर्गा या प्रकाशनानं प्रकाशित केली आहेत. तो एक त्यांचा कोल्हापूरशी संबंध. आणि आता एक लेखक आपल्या जीवनाकडं किंवा साहित्याकडं कशा आणि कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो तर त्यांचं निवेदन आपण ऐकलेलं आहे. दिनेश काळे यांनी बहुल स्वरूपाचं वाङ्मय लिहिलेलं आहे. जवळपास गावडे सरांनी उल्लेख केला की पस्तीसहून अधिक पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली आहेत. सोळा कादंबऱ्या, चार कथासंग्रह, सात नाटकं आणि एकांकिका, बालसाहित्याची पुस्तकं, लेखसंग्रहाची, आणि इतकं विपुल त्यातल्या गुणवत्तेचा किंवा अन्य गोष्टींच्या संबंधानं चर्चा होऊ शकते. पण मराठी वाङ्मयीन संस्कृतीमध्ये इतक्या बहुविध स्वरूपाचं लेखन करणाऱ्या लेखकाच्या एका कथनात्मक साहित्याचं समीक्षा ग्रंथ Balasaheb Sutar यांनी प्रकाशित करणे आणि या निमित्तानं त्या लेखकाची दृष्टी काय आहे जीवनाकडं, साहित्याकडं तो कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय त्याचं एक स्थाननिश्चितीकरण करणं असा काहीसा भाग या संपादनाच्या निमित्तानं घडू शकतो आणि तो त्यांनी केलेला आहे. संपादित पुस्तक करणं ही अतिशय जिकिरीची आणि आव्हानप्रद अशा प्रकारची गोष्ट असते. ती वेळ आणि व्यावहारिकदृष्ट्या देखील फार गुंतागुंतीची गोष्ट असते. रयत शिक्षण संस्थेतले मलकापूर येथील Balasaheb Sutar, त्याचा गोंडपीश आणि गावडे सरांनी देखील उल्लेख केला की त्यांचा एक कथासंग्रह येऊ पाहतो आणि याआधी त्यांचा दोन एक वर्षापूर्वी एक फार चांगला कविता संग्रह, ते फार गावडे सरांनी उल्लेख की फार संकोचित स्वभावाचे असल्यामुळं त्यांच्या कवितेची संवेदनशीलता खूप चांगल्या पद्धतीची आहे. परंतु एक आपल्या प्रादेशिक किंवा आपण ज्या सामाजिक स्तरामधून येतो त्याचा एक आत्मविश्वासाचा काहीसा थोडासा भाग असतो, परंतु फार चांगल्या पद्धतीची कविता त्यांनी लिहिली. त्या संग्रहाला मी स्वतः प्रस्तावना लिहिली होती आणि हर्मिस प्रकाशनाने फार चांगला कविता संग्रह आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये अतिशय संवेदनशील स्वरूपाची कविता त्यांनी लिहिलेली आहे. तर त्यांचा हा संपादित स्वरूपाचा ग्रंथ आहे. आणि मला दुसरं एक या ग्रंथाच्या निमित्तानं वाटतं की या ग्रंथातले सगळे लेखक हे तीस पस्तीस वयोगटामधले आहेत, ज्यांनी नुकतंच एम ए मराठी किंवा पदवी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आणि साहित्याच्या किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रवेशित झाले, संशोधनाच्या क्षेत्रात प्रवेशित झाले, अशा अतिशय ताज्या आणि नव्या तरुण तरुणींचा सहभाग या दिनेश काळे यांच्या लेखनाच्या संबंधानं आलेला आहे. आणि हा तरुण प्राध्यापक वर्ग ललित वाङ्मयाचं वाचन कशा आणि कोणत्या पद्धतीने करू पाहतोय याच्या दिशा आणि सूचना या ग्रंथाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे संपादन करणं खूप मोठी जिकिरीची गोष्ट आहे, टीका करणं किंवा मर्यादा दाखवणं ही सोपी गोष्ट असते, पण अनेक लेख, त्याचा फॉलोअप घेणं, त्याचं मुद्रण असेल, संपादन करणं असेल, त्याचं रूपरेषा, वर्गीकरण ठरवणं, ह्या खूप गोष्टी जिकिरीच्या असतात. तर दिनेश काळे यांचा एक लेखक म्हणून वेगळेपणा की वाङ्मयीन संस्कृतीमध्ये खूप लेखक लिहित असतात, परंतु सर्वच लेखकांची दखल समीक्षेच्या क्षेत्रामध्ये वाङ्मयीन पर्यावरणामध्ये घेतली जातेच असं नव्हे. आणि लेखकांचं एक दुःख असतं की आमच्या लिहिण्यावरती, लेखनावरती समीक्षक लिहित नाही, अशा प्रकारचा एक सार्वत्रिक प्रवाद. आणि दुसऱ्या बाजूला एक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये समीक्षकांच्या बाबतीत एक गट शहगट असांचं एक वातावरण असतं आणि कोणत्या लेखकाबद्दल लेखकाबद्दल लिहायचं लिहायचं नाही अशा प्रकारचे काही एक संकेत देखील आपल्याकडे उडतात.
हातचा बोलू नका रे.
आणि म्हणून दुसऱ्या गटातले लेखक सतत समीक्षकांच्या चर्चा विश्वाच्या बाहेर राहिलेले आपल्याला दिसतात. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या गुणसंपन्न लेखकांच्या वरती लिहिलं जात नाही असा देखील एक भाग आहे.
दोन मी आनंद फिरवून
दिनेश काळे यांच्या साहित्याचा विषय ग्रामीण जीवनापासून, महानगर जीवनापासून, कॉर्पोरेट जगापासून, स्त्रियांच्या आत्मभानापासून, स्त्री सुधारणेच्या किंवा त्यांच्या कादंबऱ्यातल्या कथनामधल्या स्वतंत्र आत्मभान प्राप्त नायिका आहेत. जीवनानुभवाचा क्षेत्र त्यांचा अतिशय व्यापक आणि विस्तीर्ण स्वरूपाचा आहे. खानदेश, पश्चिम महाराष्ट्रापासून असा एक भौगोलिक प्रदेश त्यांच्या कथनात्मक साहित्यामध्ये आलेला दिसतो. आधुनिकतेतले पेच असतील किंवा स्त्रियांच्या आत्मसन्मानामध्ये संस्कृतीतल्या कुटुंब चौकटींचे दाब असतील आणि त्याच्यातून निर्माण होणारे तणाव असतील, तर या आधुनिकतेतल्या पेचांचं, आंतरविरोधांचं एक चांगलं चित्र दिनेश काळे यांच्या लेखनामध्ये आहे. आणि अशा लेखकाबद्दल हे तरुण पिढीतले समीक्षक, संशोधक त्यांच्या लेखनाकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहत आहेत, मुख्यत्वे दिनेश काळे यांचं कथनात्मक साहित्य कोणत्या प्रकारचं आहे त्याचा परिचय करून देणं, त्याची स्थाननिश्चिती करणं, त्याचं काही वेगळेपण सांगणं, वैशिष्ट्य सांगणं असा नोंदवणारा एक दस्तऐवज या तरुण समीक्षकांनी न्याहाळलेला आपल्याला दिसतो. आणि त्यासाठी एक प्रकारच्या या समीक्षकावरती किंवा लेखकांच्यावरती विद्यापीठीय संशोधन पद्धतीचा प्रभाव किंवा त्याचा एक परिणाम मोठ्या पद्धतीने झालेला दिसतो. प्रबंध ज्या पद्धतीने लिहिले जातात तशा प्रकारचे लेख या ग्रंथामध्ये म्हणजे त्यांच्या कथनात्मक साहित्याचा परिचय करून देणं, त्यातले आशयसूत्र सांगणं, कथानकं सांगणं किंवा त्यातल्या व्यक्तिरेखा सांगणं किंवा त्यातल्या भाषेची किंवा रूपबंधाची वैशिष्ट्य सांगणं अशा प्रकारचा एक क्रम या संशोधकांनी किंवा समीक्षकांनी त्यांच्या कादंबऱ्यांमधल्या किंवा कथांमधल्या सामाजिक जीवनाचे पदर काय आहेत, कौटुंबिक जीवनाचे, राजकीय जीवनाचे आणि मुख्य म्हणजे काही लघु कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या त्याचं वेगळेपण काय आहे असं एक एक सूत्र आणि विद्यापीठ प्रबंध लेखनाच्या प्रभावातून आणि तशा प्रकारच्या दृष्टीतून निर्माण झालेला हा दस्तऐवज आहे. काही लेख समीक्षेच्या अंगाने झालेले या ग्रंथामध्ये चांगल्या प्रकारचे आहेत. विद्या नावडकर, प्रियदर्शिनी देशमुख, सीमा मुसळे किंवा संभाजी शिंदे किंवा Balasaheb Sutar यांचा आणि वैशाली जोशी यांचे काही समीक्षेच्या अंगाने जाणारे आणि ज्याला अनालिटिकल स्वरूपाचे, विश्लेषण प्रधान अशा स्वरूपाचे लेख या ग्रंथामध्ये आहेत. उदाहरणार्थ दिनेश काळे यांच्या कादंबरीमधलं स्त्रीचित्रणाचं स्वरूप कशा आणि कोणत्या पद्धतीचं आहे, या नायिका स्वतःच्या आत्मभानाचा किंवा अस्तित्वाचा शोध कशा पद्धतीने घेतात आणि स्त्रीकेंद्री अनुभवविश्व कोणत्या प्रकारचं आहे, पुरुषसत्ताक चौकटींमध्ये स्त्रियांच्या वाट्याला ज्या प्रकारचं स्थान प्राप्त होतं, असं एक विश्लेषणात्मक अनालिटिकल स्वरूपाचं काही समीक्षात्मक अंगाणाचं लेखन या ग्रंथामध्ये आहे. काही उदाहरणार्थ वैशाली जोशी यांनी दिनेश जोश दिनेश काळे यांच्या वेड्या मनारे या कादंबरीचं जे आकलन मांडलेलं आहे की कादंबरीच्या वाचनामध्ये ज्या प्रकारच्या क्रिया आंतरक्रिया घडतात, कादंबरीचा स्थळावकाश, दिनेश काळे यांच्या कादंबरीचा कादंबरीमध्ये स्थळ आणि अवकाश कोणत्या प्रकारचा आहे, विशेषत्वानं मानवी जीवनातल्या आणि मध्यमवर्गीय कुटुंबातल्या विशेषाधिकाराची जाणीव कशा पद्धतीने असते आणि या विशेषाधिकाराच्या जाणीवेमुळं कादंबरीचं स्वरूप कोणत्या आणि कशा पद्धतीचं निर्माण झालं आहे याचं फार चांगलं विश्लेषण वैशाली जोशी यांनी केलं. आणि मुख्य म्हणजे या कादंबरीची भाषा ही पिजिन भाषा आणि हायब्रिड भाषा कशा स्वरूपाची आहे, चांगली समीक्षा, चांगल्या समीक्षेमध्ये चांगल्या खुणा कशा पद्धतीनं आढळू शकतात याचा एक चांगला नमुना म्हणून या लेखाकडं देखील पाहू शकतो. दुसरं, या सबंध समीक्षा ग्रंथातील समीक्षा ही साहित्यकृतीनिष्ठ समीक्षा आहे, ज्याला टेक्स्च्युअल क्रिटिसिझम किंवा संहितानिष्ठ समीक्षा म्हटली जाते. एक एक साहित्यकृती सुटी सुटी दिनेश काळे यांची स्वतंत्र अशा प्रकारची साहित्यकृती घेणं आणि त्याच्या संबंधी त्याचं काही वर्णन करणं, विश्लेषण करणं अशा प्रकारची एक रीत आहे. लेखक अभ्यासासंबंधी ऑथर स्टडी म्हणून एक लेखकानं एक वाङ्मय प्रकार किंवा दोन वाङ्मय प्रकार कशा आणि कोणत्या पद्धतीनं निहाळलेले आहेत याचा एक लेखक अभ्यासाचा चांगला नमुना या काही लेखांमधून पाहायला मिळतो. दुसरं, मला मुद्दामहून सांगावं असं वाटतं की या जे हे सगळे तरुण समीक्षक आहेत ते भविष्यामध्ये काही अतिशय त्यांच्या चांगल्या अन्वेषण प्रधानतेच्या चांगल्या खुणा या तरुण पिढीच्या समीक्षेमध्ये आहेत. अन्वयार्थप्रधान आणि साहित्यकृतीचं वाचन, पुनर्वाचन आणि त्याच्यातली सूक्ष्मता, त्यातले कंगोरे शोधाची एक प्रकारची चिकित्सक दृष्टी या प्रकारच्या समीक्षेमध्ये तरुणांच्या मध्ये आहे. एका अर्थानं भविष्यातल्या किंवा पुढील टप्प्यावरती आपल्या समीक्षेचा रोख किंवा त्याच्या दिशा सूचित करणारा, त्याचा एक मार्ग सूचित करणाऱ्या समीक्षेच्या खुणा या तरुण लेखकांच्या लिहिण्यामध्ये आहेत. एक छोटीशी भाग की बऱ्याचदा आपण प्रबंध लेखन हे फार विस्तारानं, वर्णनात्मक स्वरूपाचं, ढोबळ स्वरूपाचं, पुनरुक्ती स्वरूपाचं करत असतो आणि या ग्रंथामध्ये देखील अशा प्रकारच्या खूप गोष्टी, म्हणजे जवळपास हा दोनशे पंच्याहत्तर पानांचा ग्रंथ आहे, तो संपादित करत असताना तो दीडशे पानाच्या आत देखील करता येणं शक्य असतं, कारण आजच्या काळाची गरज, वाचकांचं आता तुम्ही सुद्धा पहा, म्हणजे सगळ्यांचं लक्ष कदाचित मोबाईल किंवा हे कधी संपणार आहे आणि आपल्या इथून कधी पळता येणार आहे याच्याकडे लक्ष असेल, तर आजचा वाचक वर्ग गृहीत धरून एखाद्या लेखकाबद्दल इतकं विस्तारानं आणि ज्याला तांत्रिक तपशील, त्याचा एक बॅकग्राऊंडचा, पार्श्वभूमीचा तपशील काटछाट करत हा फक्त दीडशे पानाच्या आत ग्रंथ करता आला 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 असता पुनरावृत्ती टाळून, असा देखील एक भाग त्याच्यामध्ये आहे. या ग्रंथाकडे आणखी एका दृष्टिकोनातून पाहतो की मराठीमध्ये जी प्रस्थापित व्यवस्थेमधल्या प्राध्यापकांच्याकडून जी समीक्षा लिहिली जाते, विशेषत्वानं जी ए पी आय स्वरूपाची समीक्षा लिहिली जाते ती निव्वळ अत्यंत सामान्य आणि सुमार स्वरूपाची असते. पैसे देऊन अशा प्रकारचे लेख छापले जातात, त्याच्यामध्ये वाङ्मयीन चौर्य मोठ्या प्रमाणामध्ये असतात, परंतु व्यावहारिक आणि व्यावसायिक कारणासाठी अशा प्रकारच्या सुमार लेखांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसते. या पार्श्वभूमीवरती या तरुणांचं लेखन खूप चांगल्या आणि ज्याला भविष्यामध्ये चांगल्या दिशा असू शकतील अशा समीक्षेच्या आणि संशोधनात्मकच्या खुणा असणारे तरुणांचा वर्ग या ग्रंथामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. दुसऱ्या बाजूला हे सगळेजण सी एच बी करणारे कदाचित प्राध्यापक असावेत आणि आपल्याकडं शासकीय असेल किंवा संस्थात्मक पातळीवरची चौकटी असतील की आम्ही मंडळींनी ज्या प्रकारच्या जागा अडवून ठेवल्या आहेत अशा लोकांना व्यवस्थेमध्ये प्रवेश नाही आहे आणि त्यांना साहित्याविषयी खूप आतून आस्था आहे, जिव्हाळा आहे, परंतु त्यांना नोकरीच्या, शाश्वतीच्या सुरक्षा हमी आणि संधी नाहीत. तर अशा तरुणांनी लिहिलेलं आणि प्रस्थापित प्राध्यापकांपेक्षा समीक्षकांपेक्षा अधिक चांगलं आणि सकस लिहिलेले काही लेख या ग्रंथामध्ये पाहायला मिळतात आणि त्याचा एक दृष्टिकोन. आणि दुसरं, आपल्या काळातल्या लेखकाकडं किती दृष्टिकोनातून किती अंगानं पाहता येऊ शकतं या समीक्षेमधून, त्याचा एक वस्तुपाठ या समीक्षा ग्रंथामध्ये आहे. आज घडीला मराठीमध्ये समीक्षकांची खूप मोठी वानवा आहे. म्हणजे आपलं त्याला अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि संस्थात्मक स्वरूपाची कारणं, भौतिक स्वरूपाची कारणं आहेत. त्यामुळं मराठीतली समीक्षेची परंपरा फार वीक आणि फार क्षीण स्वरूपाची झालेली आहे. एखाद्या साहित्यकृतीबद्दल, वाङ्मयीन परंपरेबद्दल खूप गंभीरपणानं वाचावं, त्याचा एक सर्वांगीण धांडोळा घ्यावा, काही एक प्रमेयदर्शी किंवा काही सैद्धांतिक चौकटींच्या आधारे साहित्यकृतीचं वाचन, अर्थनिर्णयन करणं, पुनर्वाचन करणं आणि त्याचा एक आपला एक स्वतःचा दृष्टिकोन सांगणं, अशा प्रकारच्या शक्यता फार मावळलेल्या आहेत किंवा खूप क्षीण झालेल्या आहेत. सत्तर नंतर ज्या प्रकारचा समीक्षेचा डिबेट किंवा चर्चाविश्व मराठीमध्ये होतं सगळ्या महाराष्ट्राच्या परिसरामध्ये, अशा प्रकारची शक्यता या नव्या व्यवस्थेमध्ये मारली गेलेली आपल्याला दिसतात. आणि ही समीक्षा खूप ढोबळ, वर्णनपर, आस्वादपर, इम्प्रेशनिस्ट किंवा संस्कारनिष्ठ स्वरूपाची झालेली आहे. आणि म्हणून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना किंवा ह्यातले जे कदाचित संयोजकांनी यातल्या लेखकांना वस्तुतः आज बोलायला पाहिजे होतं की ते इतक्या जर वेगळ्या पद्धतीनं साहित्यकृतीचं वाचन करतायत तर त्यांचाही भागीदारी आजच्या या समारंभामध्ये असायला पाहिजे होतं. आणि म्हणून तुमचं वाचन किती बहुविध असायला पाहिजे, त्याचे समीक्षेतल्या प्रणाली असतील, चौकटी असतील, सैद्धांतिक समीक्षा असतील. आज घडीला युरोपामध्ये इतक्या ज्ञानशाखांची सरमिसळ झालेली आहे आणि त्याच्या चौकटींमधून जीवनाकडं, समीक्षेकडं किंवा वाङ्मयीन व्यवहाराकडं, कला व्यवहाराकडं पाहण्याची इतक्या असंख्य दृष्टी निर्माण किंवा झाले, त्याचा ओरखडा देखील मराठी समीक्षेमध्ये उमटताना दिसत नाही. एवढं आपलं जग मर्यादित स्वरूपाचं झालं आणि त्याच्यापासून आपण निखळलेलो आहे असं आपल्याला. एकेकाळी सौंदर्यवादी समीक्षेवरती मराठीमध्ये शेकडो ग्रंथ निर्माण झालेत किंवा त्याच्यासंबंधी खूप समीक्षा पद्धती निर्माण झालेल्या आहेत आणि तसं एक चित्र आपल्याकडे दिसत नाही. तर साहित्यकृतीच्या कडं किंवा वाङ्मयाकडं पाहण्याचा एक चिकित्सक आणि क्रिटिकल स्वरूपाचा दृष्टिकोन देण्या काही शक्यता या नव्या तरुण पिढीच्या समीक्षकांच्या लेखांमधून असं दिसतं. आणि उद्याच्या मराठी समीक्षेची काही एक पाऊल वाट या ग्रंथातून काही अंडरलाईन किंवा अधोरेखित होण्याची शक्यता लिहिणं असणारं हे चांगलं लेखन आहे. तर या सर्व लेखकांना मी शुभेच्छा देतो आणि या ग्रंथासंबंधी मला थोडंसं जे काय वाटलं ते मी मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जास्त ताटकळत ठेवणं शक्य नाही, कारण तुम्हाला खूप महत्त्वाची कामं देखील असतील विद्यार्थ्यांना. मी दिनेश काळे सरांना आणि मुख्य म्हणजे Balasaheb Sutar आणि प्रियदर्शिनी देशमुख यांचं अभिनंदन करतो. भविष्यामध्ये देखील त्यांनी जी साहित्याची समीक्षेची वाट निवडली आहे त्या वाटेवर अनेक चांगल्या गोष्टी निर्माण कराव्यात. मी महावीर महाविद्यालयाचे आमच्या सर्व सहकाऱ्यांचे आणि आपले आभार मानतो आणि थांबतो.